नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे सोलापूर. आवक आहे एकोणीस हजार पाचशे बेचाळीस क्विंटल. किमान दर पाचशे रुपये, कमाल दर चार हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती बारामती. आवक आहे पाचशे एकोणपन्नास क्विंटल. किमान दर पाचशे रुपये, कमाल दर तीन हजार एकशे दहा रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती धुळे. आवक आहे तीनशे पाच क्विंटल. किमान दर पाचशे रुपये, कमाल दर दोन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती जळगाव. आवक आहे एक हजार तीनशे चौतीस क्विंटल. किमान दर सहाशे सत्तावीस रुपये, कमाल दर दोन हजार आठशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर एक हजार सातशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती नागपूर. आवक आहे तीन हजार दोनशे ऐंशी क्विंटल. किमान दर दोन हजार पाचशे रुपये, कमाल दर तीन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार दोनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती साक्री. आवक आहे एक हजार सातशे पन्नास क्विंटल. किमान दर एक हजार सातशे रुपये, कमाल दर दोन हजार सातशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार चारशे पन्नास रुपये.